हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 28वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर अर्जुन आहे तो भगवंतांचं काळ रूप पाहतो आहे त्या विश्वरूपात आणि त्याचं वर्णन करताना आता 28व्या श्लोकात म्हणतो आहे. हे सगळे चार ओळींचे श्लोक आहेत. यथा नदीनां बहवो अम्बुवेगा समुद्रम एव अभिमुखा द्रवन्ति तथा तवामी नरलोकवीरः विशन्ति वक्त्राणि अभिविज्वलन्ति. भाषांतर: ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखांमध्ये प्रवेश करीत आहेत. तर शब्दशः अर्थ बघत जाणून घेऊया. इथे पहिल्या ओळीत दिला आहे शब्द यथा आणि तिसऱ्या ओळीत पहिला शब्द आहे तथा. यथा तथा, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, तथा म्हणजे त्याप्रमाणे. <clears throat> तर यथा नदीनां बहवो अंबु वेगा, तर यथा नदीनाम म्हणजे ज्याप्रमाणे नद्या आहेत त्या, बहवो अंबुवेगा नद्यांचे अनेक सारे प्रवाह आहेत. अंबू म्हणजे पाणी, अंबुवेगा म्हणजे पाण्याचे जे प्रवाह आहेत ते, समुद्रम एव अभिमुखा द्रवंती, तर या नद्या आहेत त्या समुद्राच्या दिशेने अभिमुख होऊन म्हणजे समुद्राच्या दिशेने त्या वाहत आहेत. द्रवंती आहेत म्हणजे समुद्राच्या दिशेने हे सगळे नदीचे प्रवाह, पाण्याचे प्रवाह वाहत आहेत. तथा त्याचप्रमाणे, तव म्हणजे हे भगवंता तुमचं, अमी नर लोकवीरा, तर हे सगळे ज्यांचा उल्लेख 27व्या श्लोकात केला आहे ते सगळे नर लोकवीर जे आहेत, मनुष्य लोकातील ते राजे आहेत, योद्धे आहेत, ते विशंती प्रवेश करत आहेत. कुठे प्रवेश करत आहेत? वक्त्राणी, भगवंतांच्या जे काळ रूप आहे त्याचं भयंकर अशी मुख आहेत, ज्याचे दात आणि दाढा अतिशय भयंकर आहेत, त्यामध्ये हे सगळे योद्धे प्रवेश करत आहेत. आणि काय अभिविज्वलंती, तर भगवंतांच्या मुखातून या काळ रूपातून भयंकर असा अग्नी बाहेर पडतो आहे आणि तो अग्नी प्रज्वलित होत आहे. तो अग्नी ह्या योद्ध्यांवर त्या अग्नीचा प्रकाश पडतो आहे आणि त्यामुळे हे सगळे योद्धे आत मुखामध्ये प्रवेश करताना अगदी तेजस्वी असे प्रज्वलित झाल्यासारखे दिसत आहेत. तर जसं समुद्रामध्ये आपोआप हे नदीचं पाणी मोठ्या वेगाने वाहत जातं, प्रवेश करतं, तसेच हे जे या युद्धामध्ये कुरुक्षेत्र युद्धभूमीवर उपस्थित असलेले जे योद्धे आहेत ते मोठ्या प्रमाणात सगळेजण विश्वरूपाचं हे जे भयंकर असं काळ रूपाचं मुख आहे त्यामध्ये प्रवेश करताना अर्जुनाला दिसत आहेत. तर हे जे विश्वरूपाचं मुख आहे ते कसं आहे, काळ रूप आहे, ते अग्नी ओकत आहे. असं भयंकर दृश्य अर्जुन पाहतो आहे. गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 28व्या श्लोकाबद्दल लिहितात, अर्जुन आता 28 आणि 29 या दोन श्लोकांमध्ये दोन उदाहरणं देऊन कुरुक्षेत्र युद्धभूमीवरचे योद्धे कशा प्रकारे विश्वरूपाच्या भयंकर मुखात प्रवेश करतात हे सांगत आहे. तर आता जो आपण 28वा श्लोक वाचत आहोत त्यामध्ये या कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये उपस्थित असलेले सगळे जे योद्धे आहेत ते योद्धे हे विश्वरूप काय आहे हे जाणत नाही आहेत. अनिच्छापूर्वक ते सगळे योद्धे या विश्वरूपाच्या मुखात प्रवेश करत आहेत असं अर्जुन पाहतो आहे. जो 29वा श्लोक पुढचा आहे त्यामध्ये अर्जुन असं उदाहरण देतो की त्यावरून आपल्याला समजतं की हे सगळे जे कुरुक्षेत्र युद्धभूमीवर उपस्थित असलेले योद्धे आहेत ते जाणून बुजून त्या विश्वरूपाच्या मुखात प्रवेश करीत आहेत. तर आपण पुढे हा 29वा श्लोक वाचू तेव्हा ते कसं झालं ते सगळं आपल्याला समजणार आहे. तर हा जो 28वा श्लोक आहे त्याला तात्पर्य नाही आहे. हा श्लोक आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.